आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. महिलांचे दागिने लुटणाऱ्या सराईत गुन्हेगार टोळीच्या पुणे ग्रामीण पोलिसांनी आवळल्या मुसक्या. महिलांच्या गळ्यातील दागिने जबरदस्तीनं चोरून पळ काढणाऱ्या टोळीविरुद्ध पुणे ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 27,16,613 रुपये किमतीची चोरी उघडकीस आणण्यात पुणे ग्रामीण पोलिसांना यश आलंय. जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव सिन्नर रस्त्यावर एका महिलेच्या गळ्यातील 8 तोळे सोन्याचे दागिने आणि मोटरसायकल जबरदस्तीनं लंपास करण्यात आल्याची घटना घडली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 2 आरोपींना अटक केली आहे. ही घटना 14 मार्च रोजी घडली होती. दुचाकीवर आलेल्या दोघा अज्ञात व्यक्तींनी महिला व तिच्या नातेवाईकांना अडवून जबरदस्तीनं तिच्या गळ्यातील दागिने खेचून घेतले व मोटरसायकलसह पळ काढला होता. या घटनेनंतर जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणी अतीन सोमनाथ गवळ्यान वयवर्ष 32 राहणार गवळवाडी श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर, अनिल नारायण गवळ्यान वयवर्ष 25 राहणार गवळवाडी तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर या दोघांना अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान पोलिसांनी CCTV footage, स्थानिक माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा माग काढला आणि त्यांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीस गेलेले 8 तोळे सोनं व मोटरसायकल हस्तगत करण्यात आले. या आरोपींवर जुन्नर, शिरूर, आळेफाटा आणि राजगुरुनगर पोलीस ठाण्यात जबरी चोरी, शस्त्रलुटीचे गुन्हे दाखल आहेत. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक रमेश सोंडे, उपविभागीय अधिकारी राकेश दुधवड, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक नंदकुमार सवळे व त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या कारवाईमुळे महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं मोठा दिलासा मिळाला असून पुणे ग्रामीण पोलिसांच्या तत्परतेचं सर्वत्र कौतुक होत आहे.